साडेतीन वाजता.
या बिग बॉसच्या घरात प्रत्येक सदस्य समान आहे आणि प्रत्येक सदस्याने या घराचे नियम पाळणं हे प्रत्येक सदस्याचं प्रथम कर्तव्य आहे. या बिग बॉसच्या घरात कुठल्याही प्रकारची हिंसा करणे किंवा जीवे मारण्याची धमकी देणे हे बिग बॉसच्या घरातील मूलभूत नियमांचे उल्लंघन आहे. काल दिव्या, आपण काही सदस्यांना ही धमकी दिली, तसेच सदस्यांनी वारंवार विचारल्यानंतरही ही धमकीच आहे आणि आपण या धमकीवर ठाम आहात अशी आपण भूमिका घेतली. या कृत्याचा बिग बॉस तीव्र शब्दात निषेध करत आहेत. दिव्या, आपण जे केलं त्यासाठी इतर कोणताही सदस्य नाही तर सर्वतोपरी आपणच जबाबदार आहात.
Yes sir. हो सर.
तसेच झालेल्या कृत्याबद्दल दिव्या आपल्याला कोणतीही खंत किंवा पश्चाताप नाही. हे सर्व गोष्टींची वारंवार पडताळणी केल्यावर निदर्शनास आले आहे. दिव्या, आपल्या चाहत्यांनी जे प्रेम दाखवलं आणि गेले चार आठवडे आपल्याला या शोमध्ये भरघोस मतं देऊन टिकवून ठेवलं, त्या चाहत्यांचा आपण अपेक्षाभंग केला आहे.
सर.
घरातील सदस्यांची सुरक्षितता आणि बिग बॉस या शोची प्रतिष्ठा लक्षात घेता दिव्या यांनी केलेलं कृत्य अक्षम्य आहे. त्यामुळे बिग बॉसनी असा निर्णय घेतला आहे की बिग बॉस दिव्या यांना दंड स्वरूप आत्ता या क्षणी बिग बॉसच्या घरातून निष्कासित करत आहेत.
Thank you.
नाही नाही नाही, का असं मग नाही ना.
हा, अरे ठीक आहे, अरे ठीक आहे.
ए नाही ना दिव्या, तू का नाही बोलली त्यांना काय?
I will not.
But that's something which
No, I won't. I won't.
तो स्टेटमेंट चुकीचं होतं ते.
नाही. Whatever it will be.
Divya,
माफी नाही मागू शकत.
काल बिग बॉस मध्ये बोलले
तिला अजिबात रिमोर्स नाही, अजिबात रिग्रेट नाही.
She don't care.
Divya,
पण केली हा सर.
मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर या.
मी मी खुश आहे.
मी इंटेंट केला
तुम्ही तुम्ही या गोष्टीला माझी
तो इंटेंडेड त्याचा मतलब ते नव्हता, ते
नव्हता ते बोलण्याला आणि ते ते चुकलं झालं. ते
असं नाही,
चुकीच्या
हे एवढं तर बोलू
त्याच्या
पद्धतीने झालंय तेवढं
शकते ना यार.
पद्धतीने बोलला की माझ्या तोंडून चुकीचं पण
तरी बोल. तुझ्या पद्धतीने
ठीक आहे, पण मी बोलतीये जाताना, पण मी जाईल हे लक्षात ठेव.
नाही.
तू जा, पण नीट क्लिअर करून जा.
ठीक आहे. मी जे बोलले ते मी रागात होते. खूप लोकांना बघायचं होतं की मी बाहेर बाहेरच्या गोष्टी बोलते किंवा काय बोलते काय बोलते. हे माझे शब्द आहेत, मी ते बोलले. त्या गोष्टी मीन नाही करत.
कारण त्या जेव्हा मीन करायच्या असतात तेव्हा त्या बोलून नाही दाखवल्या जात. एक असाही मुद्दा आहे. मी त्या मीन नाही करत. जर तुम्हाला काही वाईट वाटलं असेल, मी त्या गोष्टीसाठी क्षमा प्रार्थी आहे. इवन Bigg Boss तुम्हालाही, अं, तुम्हाला जर काही माझ्यामध्ये ॲरोगन्स दिसलं असेल किंवा काहीही, तर मी त्याची क्षमा प्रार्थी आहे. ठीक आहे?
दिव्या, आता आपण जे बोललात त्यातून आपल्याला जाणीव झाली आहे हे जाणवतंय, परंतु या खेळाचे काही नियम आहेत.
येस सर.
आपण शोमध्ये सहभागी होण्यापूर्वी एक कॉन्ट्रॅक्टही साईन केलाय.
हो सर.
त्यात काही लीगल टर्म्स आहेत.
हो.
या सगळ्यांचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे.
ठीक आहे सर.
दिव्या, मुख्य प्रवेशद्वारामार्गे बाहेर या.
सर. ठीक आहे.
दुपारी पावणे चार वाजता.
Bye. Yes. Bye guys. Thank you guys. Guys, I love you.